shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
Congratulations वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone 9850200017.
नमस्कार, मी दिशा News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. विधानसभा निवडणुकीच्या वेळी उमेदवारी देतो असे सांगून 1.5 लाख रुपये घेतले, मात्र उमेदवारी न देता काँग्रेसच्या OBC सेलच्या राष्ट्रीय समन्वयक मंगला भुजबळ यांची फसवणूक केली. या प्रकरणी बालराजे पाटील यांच्या विरोधात कोतवाली पोलीस ठाण्यात बुधवारी गुन्हा दाखल झाला. जागतिक महिला दिनानिमित्त येथील गरुड कॅन्सर हॉस्पिटल आणि रेडिएशन सेंटर अहिल्यानगर येथे जागतिक महिला दिनानिमित्त महिलांना कॅन्सरबाबत मार्गदर्शन करण्यात आले. म्हण साम होई या कार्यक्रमाचे डॉक्टर पद्मजा गरुड, महात्मा फुले योजनेच्या अधिकारी डॉक्टर प्रियंका यांच्या हस्ते दीप प्रज्वलन करून उद्घाटन झाले. यावेळी आरोग्य मित्र हॉस्पिटलमधील कर्मचारी, महिला रुग्ण, रुग्णांचे नातेवाईक उपस्थित होते. येणे जाण्याच्या कारणावरून शिवीगाळ करीत एकास लाथाबुक्क्यांनी मारहाण केल्याची घटना दुपारी नालेगाव परिसरात घडली. दादूबाई कासाम शेख असे मारहाण झालेल्या व्यक्तीचे नाव आहे. या प्रकरणी कावेरी देशमुख व तिची आई अशा दोघींविरोधात तोफखाना पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला. सावेडी उपनगरातील ढवणवस्ती परिसरात छापा टाकत तोफखाना पोलिसांनी 10 लिटर गावठी हातभट्टीची दारू जप्त केली. या प्रकरणी विनोद रामहरी भुरसाळे यांच्या विरोधात तोफखाना पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला. तीस विघिन दी विघिन ही धून 11:45 वाजता वाजवण्यात आली. नंतर नगर सेंटरच्या सदस्यांनी मेहेर धून म्हटली. दुपारी 12 वाजता मौनास सुरुवात झाली. 15 मिनिटांनंतर अवतार मेहेर बाबा की जय च्या घोषणात मौन सोडण्यात आले. यावेळी टेकडीवर 50,000हून अधिक भाविक उपस्थित होते. शहराची खबरबातमध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.